देशी कंदमुळांची ओळख व्हावी, त्यांचा आहारातील वापर वाढावा, त्याच्या औषधी गुणधर्माची नागरिकांना माहिती व्हावी आणि शेतकऱ्यांनी लागवड करावी या हेतूनं कोल्हापुरातील we care संस्थेच्या वतीनं कंदमुळं आणि औषधी वनस्पतींचं प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. शहाजी कॉलेजच्या सभागृहात होणाऱ्या प्रदर्शनात शंभरपेक्षा अधिक कंदमुळं आणि एकशे पन्नासहून अधिक औषधी वनस्पतींचा समावेश आहे, अशी माहिती we care संस्थेचे मिलिंद धोंड यांनी पत्रकार परिषदेत दिली. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाची सुरुवात होणार आहे. निसर्गात कंदमुळं प्रजातीच्या अनेक वनस्पती आहेत. या कंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबतची माहिती नागरिकांना व्हावी, शेतकऱ्यांनी त्यांची लागवड करावी या हेतूनं निसर्ग अंकुर संस्थेच्या मार्गदर्शनाखाली Kolhapur we care आणि N G O compassion twenty four संस्थेतर्फे एक विशेष प्रदर्शन भरवलं जाणार आहे. शहाजी कॉलेजच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात अठरा आणि एकोणीस जानेवारीला कंदमुळांचं प्रदर्शन भरणार आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून शाहू एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन मानसिंग बोंद्रे, शहाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आर के शाने दिवाण यांची त्यावेळी उपस्थिती असेल, अशी माहिती वी केअरचे मिलिंद धोंड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनात शंभरपेक्षा अधिक कंदमुळं, एकशे पन्नासहून अधिक औषधी वनस्पती तसंच फुलपाखरांना आकर्षित करणाऱ्या पन्नासपेक्षा अधिक वेगवेगळ्या वनस्पतींची माहिती मिळणार असल्याचं निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी सांगितलं. या कंदमुळांचे औषधी गुण आणि सविस्तर माहिती याबद्दल मोहन माने मार्गदर्शन करणार आहेत. शिवाय कंदमुळांपासून बनवलेल्या पाककृती, कंदमुळं आणि रानभाज्यांची माहिती असणारी पुस्तकं आणि रोपांची विक्री केली जाणार आहे. Channel B या प्रदर्शनाचे मीडिया पार्टनर असून मंजिरी कपडेकर कुकिंग क्लासेस यांचं प्रदर्शनासाठी सहकार्य आहे. श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था, गार्डन्स क्लब, युथ ॲनेक्स आणि we care helpline यांच्या सहकार्यातून भरणारं प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य असल्याचं सांगण्यात आलंय. पत्रकार परिषदेला प्राचार्य डॉक्टर अशोक वाली, मंजिरी कपडेकर, सुप्रिया भस्मे, अमृता वासुदेवन, सुशील रायगांधी, अभिजित पाटील, सुशांत टक्कळकी उपस्थित होते.